बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या येवला तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव येथे आषाढी एकादशीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची दर्शनास गर्दी दिसून आली. दिवसभर शेकडो दिंड्या येऊन वारकरी या ठिकाणी विठुरायाचे दर्शन घेतात. विठुराया द्वारकेहून पंढरपूरला जाताना त्यांचा मुक्काम कोटमगाव येथे झाला होता, अशी आख्यायिका आहे. विठ्ठलाच्या सर्व मूर्त्या दोन्ही हात कमरेवर असलेल्या आहेत. मात्र कोटमगाव येथील विठ्ठलाच्या मूर्तीचा डावा हात कमरेवर तर उजवा हात खाली आहे. येवला तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने वारकऱ्यांना औषधांचे वाटप करण्यात आले. तसेच ठिका ठिकठिकाणी साबुदाणा खिचडी व चहाचे देखील मोफत वाटप अनेक मंडळांकडून होत होते.
कोटमगाव बुद्रुक, विठ्ठलाचे कोटमगाव या नगरीचे विशेष महत्व असे आहे की भगवान परमात्मा पांडुरंग पुंडलिकाच्या भेटीसाठी द्वारकेवरून ज्यावेळेस निघाले त्यावेळेस पहिला मुक्काम हा कोटमगाव बुद्रुक येथे झालेला आहे. त्याच्यामुळे एक हात कटेवरी आणि एक हात खाली आहे. विशेष असं महत्व या स्थानाला प्राप्ती झालेले आहे. आणि तसेच सकाळपासून पहाटपासून या ठिकाणी भाविकांचा ओघ लागलेला आहे. आता दिंड्या पण चालू आहे. पंचक्रोशीतील अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान दिंड्या या ठिकाणी दिवसभरात येत असतात. त्यासाठी गावकऱ्यांतर्फे, ट्रस्टतर्फे आणि ग्रामपंचायततर्फे मोफत फराळ वाटप आहे. पाण्याचं मोफत, शुद्ध पाण्याचं मोफत मोफत वाटप आहे. तसेच चहा वाटप सकाळपासून चाललेले आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. एकदम व्यवस्थित प्रकारे अशी यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
रामकृष्ण हरी. मी रामेश्वर तांदळे. आज अ, प्रति पंढरपूर असलेले कोटमगाव येथे सकाळपासून आतापर्यंत अ, जवळजवळ साठ ते सत्तर दिंडे येऊन गेलेले आहे. दिवसभरात दीडशे ते दोनशेची दिंडी येण्याची अ, क्षमता आहे, त्यापेक्षा जास्त पण येऊ शकता. या हे कोपरगाव नगर, वैजापूर, आजूबाजूच्या परिसरात पंचक्रोशीतून खूप दिंड्यांचा ओघ चालू आहे. भाविकांची अशी सिंगल येणे पण चालू आहे. भाविकांची आणि आ- वारकऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून स- समस्त ग्रामस्थांनी आणि तरुण मित्र मंडळांनी भरपूर अशी शंभर ते दीडशे स्वयंसेवक सज्ज केलेले आहे. त्याच्यामुळं या प- प्रति पंढरपूर असलेल्या कोटमगावमधील आलेल्या सर्व भाविकांचे गावकऱ्यांच्या वतीने स्वागत पण करतो आणि त्यांनी त्यांची यात्रा सुखरूप करावी ही विनंती.